हम सब एक है, हम सब एक है.
वृक्षतोड त्वरित थांबवावी.
थांबवावी, थांबवावी.
वृक्षतोड त्वरित थांबवावी.
थांबवावी, थांबवावी. अधिकाऱ्यांचा निषेध असो. वन विभागाच्या अधिकाऱ्यांचा निषेध असो.
साक्री तालुक्यात वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच स्थानिक दलालांच्या संगनमताने सर्रासपणे अवैध वृक्षतोडी सुरू आहे. याबाबत चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी ॲडव्होकेट युवराज तोरणे, साक्री तालुका मराठी पत्रकार संघ, साक्री तालुका निसर्गमित्र समिती, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देण्यात आले आहे. वन विभाग व राज्य मार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. या आंदोलनाप्रसंगी साक्री तालुका निसर्गमित्र समितीचे अध्यक्ष प्राचार्य बी एम भामरे यांनी समितीचा पाठिंबा व भावी काळातील आंदोलनात सक्रिय सहभाग राहील असे जाहीर केले. पत्रकार संघाचे मार्गदर्शक प्राध्यापक नरेंद्र तोरणे यांनी यापूर्वी संघाने छेडलेल्या विधायक आंदोलनाचा उहापोह करत संघ हा प्रश्न मार्गी लागेपर्यंत पाठपुरावा करेल व आंदोलनासाठी संघ आर्थिक मदतही करेल असे जाहीर केले. मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विजय भोसले यांनी हा ज्वलंत प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण वनविभागाचे अधिकारी व राज्य मार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेण्याबाबत तहसीलदार सोनवणे यांना निवेदन देणार असल्याचे स्पष्ट केले. साक्री तालुक्यामध्ये सर्रास व दररोज वृक्षांच्या होणाऱ्या कत्तलीमुळे तालुका उजाड होत आहे. याचे गंभीर परिणाम साक्री तालुका आजच भोगत असल्याचे सांगून याबाबत गेल्या महिन्यापासून आपण संबंधित अधिकाऱ्यांकडे ईमेल पत्रव्यवहार करूनही कुठलीही दखल घेतली जात नसल्याची खंत तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्याकडे ॲडव्होकेट युवराज तोरणे यांनी व्यक्त केली. हा प्रश्न त्वरित मार्गी लावला नाही तर तीव्र आंदोलन केले जाईल. प्रसंगी पर्यावरण मंत्र्यांची भेट व ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. वृक्षतोडीमध्ये सहभागी वन विभागातील कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. सर्व तपासणी नाक्यांवर कर्मचारी तैनात ठेवावेत. राहुडबारीत चेकपोस्ट सुरू करावे. वृक्षतोड करणाऱ्यांची माहिती देणाऱ्या तरुणांचे जाळे तयार करावे. यांसह विविध मागण्यांचा या निवेदनामध्ये समावेश आहे. निवेदन देताना ॲडव्होकेट युवराज तोरणे, प्राचार्य बी एम भामरे, प्राध्यापक नरेंद्र तोरणे, विजय भोसले, संजय बच्छाव, दिनेश बोरसे, मनसेचे धीरज देसले, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अनिल देसले, अंबादास बेनुसकर, अमृत सोनवणे, शैलेश गादेकर, बाबुद्दीन शाह, निलेश तोरणे, शरद तोरणे, शहाजी तोरणे, अजित सुरी, समसू पिंजारी यांसह अनेक पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Sakri.
Yeah.